बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
तेंडोली गावचे ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ पंचायतांचा वार्षिक जत्रोत्सव पाच नोव्हेंबर रोजी त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी साजरा करण्यात येणार आहे. यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. पाच रोजी सकाळी आठपासून दर्शन व ओटी भरणे, नवस बोलणे व फेडणे, रात्री आठ वाजता टिपर म्हणजे पंत्या लावणे, दहा वाजता पालखी सोहळा, अकरा वाजता मामा मोचेमाडकर दशावतार मंडळाचे नाटक, तर दुसऱ्या दिवशी सकाळी दहिकला होऊन सांगता होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन स्थानिक देवस्थान कमिटी व तेंडोली ग्रामस्थांनी केले आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.